मिरजेत भाजपचे नेते मोहन वनखंडेसर यांच्या वाढदिवसानिमित्त गणेश तलाव येथे भाजप युवा मोर्चाकडून स्वच्छता अभियान संपन्न चाळीस कार्यकर्त्यांनी एक कंटेनर भरून कचरा उठाव करून परिसर केला चकाचक मिरजेतील भाजप नेते मोहन वनखंडेसर यांच्या पन्नासाव्या सुवर्ण महोत्सवी वाढदिवसाच्या निमित्ताने भाजप युवा मोर्चाकडून विविध सामाजिक कार्याचे आयोजन करण्यात आले आहे गुरुवारी पहाटेपासून मिरजेतील ऐतिहासिक ठेवा असलेल्या श्री गणेश तलाव व परिसराची स्वच्छता करण्याचे काम भाजप युवा मोर्चाच्या कार्यकर्ते आणि पदाधिकाऱ्यांनी हाती घेतले तर तब्बल चाळीस पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी मिळून एक भला मोठा कंटेनर भरून कचरा कचरा उचलला व तलाव व परिसराची स्वच्छता केली सदरचे स्वच्छता अभियान युवा नेते सागर वनखंडे आणि भाजप युवा मोर्चाचे जिल्हाध्यक्ष दिगंबर जाधव यांच्या नेतृत्वात भाजप कार्यकर्ते आणि पदाधिकाऱ्यांनी कचरा उचलून परिसर चकाचक केला उद्या दिनांक एकतीस मे रोजी आमचे नेते मार्गदर्शक मान्य मोहन वनखंडे सर यांचा पन्नासावा सुवर्ण महोत्सवी वाढदिवस आम्ही आमच्या सर्व युवा सहकाऱ्यांसोबत सामाजिक उपक्रम राबवून करत आहोत त्यामध्ये स्वच्छता अभियान असेल वृक्षारोपण असेल रक्तदान शिबिर आरोग्य शिबिर गरजू विद्यार्थ्यांना वह्यांचं वाटप गोशाळा जखमी जनावरांना येथे चाऱ्याचं वाटप आपण या ठिकाणी करत आहोत तसेच सिव्हिल हॉस्पिटलमध्ये हिरकणी कक्षाची आपण स्थापना त्या वनखंडे सरांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं आपण स्थापन करत आहोत आज तीस मे रोजी आम्ही स्वच्छता अभियान आज गणेश तलाव येथे सर्व युवा सहकारांसोबत करत हो। आहोत त्याचं कारण की गेल्या आठवड्यामध्ये आपल्या मिरज सुधार समितीच्या वतीनं इथे एक इथे एक बातमी आली होती की मिरज आपलं एक ऐतिहासिक गणेश तलाव हा अस्वच्छ दिसत आहे त्याचं कारण इथं जे गाडे आहेत ध्याचे असतील पाणीपुरीचे असतील हे गाड्यांचं हा कचरा आपल्या गणेश तलावमध्ये फेकला जातोय त्यामुळं आपला गणेश तलावाचं परिसर खूपच खराब झालेला आहे अस्वच्छ दिसते तसंच काही धार्मिक विधी झाल्यानंतर त्याचे फुलं असतील नारळ पिशव्या काकड हे पण आपल्या गणेश तलावात टाकलं जाते मी आज या आमच्या भारतीय जनता युवा मोर्चातर्फे आपल्या मिरजकर नागरिकांना आवाहन करतो की गणेश तलावामध्ये आपले धार्मिक विधीचं साहित्य न टाकता बाहेर आपले निर्माले कुंड वगैरे आहेत या ठिकाणी त्याचं करावं गाडीवाले गाडी मालक जे आहेत त्यांना पण आवाहन करतो की त्यांनी त्यांचा कचऱ्याचा निचरा करण्याचं काम हे जबाबदारी त्यांची आहे आपल्यामुळे जर इथला परिसर अस्वच्छ होत असेल तर ह्याचं देखणं रूप आपल्याला मिरजेला बघायला मिळणार नाही आणि आपल्या मिरजेमध्ये आपला हा ऐतिहासिक वास्तूचं जतन करण्याची जबाबदारी पण आपलीच आहे हे लक्षात घेऊन आज आम्ही गणेश तलाव परिसराचं स्वच्छता करण्याचा निर्धार केला होता आणि त्या आज स्वच्छता आम्ही आज इथं पार पाडतो उद्या एकतीस मे रोजी आमचे नेते मार्गदर्शक मान्य मोहन सर यांच्या वाढदिवसानिमित्त भारतीय व देशी जातीचं खिलार जातीच्या बैलांचं संगोपन व्हावे तसंच आपल्या शेतकऱ्यांचा जीवाभावाचा मित्र या गौवंशाचं व बैलाचं व आपल्या तमाम महाराष्ट्रातल्या बैलगाड्या शौकीनांसाठी आपण बैलगाड्या शर्यतीचं आयोजन उद्या सोनी बैलगाड्या शर्यतीचं मैदान येथे आपण करत आहोत तसंच पन्नासाव्या सुवर्णमहोत्सवी वाढदिवसानिमित्त उद्या शाही दरबार हॉल येथे स्नेह भोजनाचा कार्यक्रम तसेच अभिष्ट चिंतन सोहळा आपण ठेवत आहोत तरी आम्ही या सर्व नागरिकांना असे आवाहन करतो की मान्य मोहन वनखंडे सरांच्या अभिष्ट चिंतनानिमित्त त्यांना शुभाशिवाद देण्यासाठी शुभेच्छा देण्यासाठी आपण सर्वांनी उपस्थित राहावे अशी मी विनंती करतो